टाइम द्या, सामान्य माणसांचा आक्रोश काय नेमका महाराष्ट्रात चालू आहे आणि महाराष्ट्राला हे परवडणार नाही हे सांगण्यासाठी आम्ही त्यांना सगळ्या विनंती केली, ऐकण्यासाठी विनंती केली. त्यांनी सविस्तर पद्धतीने आमची मागणी सगळी ऐकली. प्रामुख्याने आमचा हाच मुद्दा आहे की तुम्ही 7 जे फरार आहेत त्यातला एक अजूनही अटक झाली नाही, त्याला अटक करणं गरजेचं आहे. नंबर 2, जे अधिकारी नेमलेले आहेत हेच अधिकारी बीडला धनंजय मुंडेंनी आणलेले आहेत आणि म्हणून SITला चांगले अधिकारी, डायरेक्ट IPS अधिकारी, कुमावत सारखे असतील, शहाजी उमाप सारखे असतील, अशा लोकांना तिथं तुम्ही नेमावं, आम्ही त्यांना विनंती केली. दुसरी महत्त्वाची विनंती आम्ही त्यांना केली की विधानसभेच्या पटलावर स्वतः मुख्यमंत्री बोलले. मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं की आम्ही 7 जणांच्यावर तर गुन्हा नोंद केलेलाच आहे आणि त्यालाच धरून त्यांनी वाल्मिक कराड जो या 7 जणांचा बॉस आहे त्याला सुद्धा स्वतः मुख्यमंत्र्यांनी कोट केलंय, पण त्याला जे कलम लावलेलं आहे हे कलम त्या कलमाच्या माध्यमातून तो लगेच बाहेर येणार, म्हणून त्याला सुद्धा 302 हे कलम लागावं यासाठी आमची विनंती होती. तिसरी विनंती सगळ्यात त्यांना आम्ही महत्वाची केली की या सगळ्यांचा बॉस कोण आहे, हे धनंजय मुंडे. आणि धनंजय मुंडेंनी फेअर ट्रायल होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. पूर्वी असेच अनेक प्रसंग निर्माण झाले होते, लोकांचा आक्रोश असताना त्यावेळी मग अंतुले साहेब असतील, लेट अंतुले साहेब असतील, तिथं RR आबा असतील, अशोकराव चव्हाण असतील, मनोहर जोशी साहेब असतील, या सगळ्यांनी सुद्धा त्यांनी राजीनामा दिला. मग क्लीन चिट झाल्यानंतर परत ते प्रामुख्याने मोठ्या मोठ्या पदावर बसले. मग आताचं सरकार म्हणा किंवा अजितदादा म्हणा, का संरक्षण द्यायला लागले धनंजय मुंडेंना? धनंजय मुंडेंनी सुद्धा राजीनामा द्यावा ही सुद्धा आम्ही विनंती केली. मला आनंदाने सांगायचंय की राज्यपाल महोदयांनी सगळे विषय समजून घेतले, त्याच पद्धतीने त्यांनी सांगितलं मी याच्या निश्चित इंटरव्हीन करीन, निश्चित याच्यावर लक्ष घालीन, कारण का हा विषय नुसता संतोष देशमुखचा एकट्याचा नाही आहे, हा पूर्ण माणुसकीची हत्या केल्यामुळे ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने हत्या केलेली आहे हे महाराष्ट्राला परवडणार नाही. आपण ज्यावेळी शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा हे महाराष्ट्र म्हणतो, संतांचा महाराष्ट्र म्हणतो, या गोष्टी महाराष्ट्रात घडतात हे दुर्दैव आहे. आणि या सगळ्या गोष्टी आम्ही सर्व सगळ्या पक्षातले लोक आणि सगळ्या धर्मातले लोक, सगळ्या जातीतले लोक सुद्धा इथं आम्ही सगळेजण तिथं जाऊन त्यांना मांडणी केली. आणि हा विषय सुद्धा अनेक ठिकाणी जाती वळण म्हणजे जाण्याच्या मार्गावर असे अनेक लोक प्रयत्न करत असतात, ते सुद्धा होऊ नये. इथं मराठा वंजारी हा विषय नाही आहे, हा इथं विषय खऱ्या अर्थाने ज्या संतोष देशमुखांनी सुद्धा एक दलित समाजाच्या मुलाला वाचवायला गेला होता, हा माणुसकीची हत्या आहे आणि माणुसकीची हत्येला न्याय मिळवण्यासाठी आपण जातीच्या पलीकडे जाऊन आपण सर्वांनी विचार करावा अशी माझी सर्वांना सुद्धा विनंती राहील. तसं आम्ही राज्यपालांना सुद्धा बोललो, राज्यपालांनी सुद्धा हा मुद्दा बोलून दाखवला की हा महाराष्ट्र खऱ्या अर्थाने पुरोगामी विचारायचा आहे आणि महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने तो शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर विचार जीवन ठेवायचा असेल तर जातीच्या पलीकडे सुद्धा हा विचार करणं गरजेचं आहे, असं त्यांनी आम्हाला शब्द दिला.
जे गुन्हे लावलेत त्यातून ते सहज बाहेर पडू शकतात. मुख्यमंत्री महोदय विधानसभेच्या पटलावर वाल्मिक कराड आणि या सगळ्यांना कनेक्टेड करून बोलले आहेत. वाल्मिक कराडला सुद्धा खंडणीच्या आरोपात आत घेतलंय. या केसशी कनेक्टेड असल्यामुळे त्या पद्धतीने गुन्हे नोंदवावेत म्हणून आम्ही राज्यपालांना भेटणार आहोत, असं संभाजीराजे माध्यमाशी बोलताना म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज सर्वपक्षीय शिष्टमंडळ राज्यपालांची भेट घेणार आहे. त्याआधी संभाजीराजे यांनी मीडियाशी संवाद साधला. त्याआधी संभाजीराजे यांनी मीडियाशी संवाद साधला. या सगळ्यांचा मास्टरमाइंड धनंजय मुंडे, सगळ्यांचा बॉस धनंजय मुंडे, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आधी अतुले, मग आबा आर आर पाटील, अशोक चव्हाण आणि मनोज जोशी यांनी लोकांचा आक्रोश पाहून राजीनामे दिले आहेत. मग हे सरकार धनंजय मुंडे यांना का संरक्षण देत आहे? अजितदादा का संरक्षण देत आहे? आम्ही राज्यपाल महोदयासमोर मांडणार आहोत, असं संभाजीराजे म्हणाले. वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेचं पाणी हलत नाही. मग आज गप्प का? बोलायला पाहिजे. हा एकाट्याचा विषय नाही, महाराष्ट्राचा विषय आहे. अशाच पद्धतीने चालेल मग महाराष्ट्रात. महाराष्ट्राला हे परवडणार आहे का? मग छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचे नाव का घ्यायचं, असा सवाल संभाजीराजे यांनी विचारला. SITच्या एका PSIचा वाल्मिक कराडसोबत फोटो आहे, मग चौकशी कशी होणार? चांगले IPS अधिकारी द्या तर न्याय मिळेल, निष्पक्ष चौकशी होईल, असं संभाजीराजे म्हणाले. धनंजय मुंडे म्हणतात, माझ्या या हत्या प्रकरणाशी काही संबंध नाही, मग मी राजीनामा का देऊ? त्यावर संभाजीराजे म्हणाले की धनंजय मुंडेंना प्रश्न एवढाच आहे की आत गेलेले हे लोक कोणाचे आहेत? वाल्मिक कराड कोणाचा माणूस आहे? तुमचा संबंध नाही? मग एकदा राजीनामा देऊन तर बघा, होऊन जाऊ द्या फेअर ट्रायल, त्याचे व्यावसायिक संबंध आहेत. धनंजय मुंडेंचं वटमुखत्यार पत्र वाल्मिक कराडकडे. हे वटमुखत्यार पत्र कोणाला देतात? विश्वास असतो त्याला देतो ना.